हाय फ्रेंड, कसे आहात? तर आम्ही चाललो आहोत पिक्चर बघायला छावा आणि पावणे अकराचा शो आहे. तर आता वाजले दहा आणि आमचं जेवण ते झालेलं आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. कुठे चाललो बेटा आपण?
पिक्चरला.
हा, चल बस. चल चल.
क्या है ये स्वराज जिसके लिए तुम अपनी जान देना चाहते हो? हम्म? अब कहाँ है तुम्हारा स्वराज?
सह्याद्री के पहाड़ों में, गोदावरी की लहरों में, रायगढ़ की मिट्टी में, जालना की गलियों में, नासिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, आई भवानी के चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाने चला है औरंग, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति शिवाजी महाराज की सोच है.
पिक्चर कसा वाटला तुम्हाला?
अतिशय चांगला पिक्चर आहे.
हम्म.
खूप असं महाराजांना वेदना झालेल्या बघून आम्हाला खरंच डोळ्याला पाणी आलं. आणि सगळेजण आपण आपल्या जवळच्या सिनेमागृहामध्ये जाऊन व्हिडिओ बघा. खूप चांगला मूवी आहे, बघा सगळेजण मिळून.
खरंच खरंच सगळ्यांनी छावा पिक्चर बघा, खूप बघण्यासारखा आहे. आणि त्यातून एकच शिकायला भेटतं की आपल्या घरातलेच फितूर असतात. जर ते नसते तर संभाजी महाराज अजूनही हाताला लागले नसते.
तर सगळ्यांनी एकदा तो पिक्चर आवर्जून बघा आणि त्यातून काय घेण्यासारखं आहे हे बोलायला शब्दच नाही आहेत.
गणेश.
ते बसल्यावर ते आवाज पण काढत होतं कसला.
किती दीड वाजले असते. सामसूम.
गुरुजी काय उतरायचं नाव घे.